पंचगंगा प्रदूषणमुक्तीसाठी 395 कोटींचा कार्यारंभ आदेश जारी, खासदार धैर्यशील माने. औद्योगिक प्रगतीसोबत पर्यावरण संवर्धनाचा समतोल साधण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या पंचगंगा नदी प्रदूषण मुक्ती प्रकल्पाला गती मिळाली आहे. एकूण 609.58 कोटी रुपयांचा शासन निर्णय मंजूर होऊन त्यापैकी जीएसटी, भाववाढ व पीएमसी खर्च वगळता 395 कोटी रुपयांचा प्रत्यक्ष कार्यारंभ आदेश इन्व्हायरो इन्फ्रा इंजिनियर्स लिमिटेड या नामांकित कंपनीला देण्यात आला, अशी माहिती खासदार धैर्यशील माने यांनी दिली. या प्रकल्पांतर्गत इचलकरंजी, हातकणंगले व यड्राव औद्योगिक वसाहतीतील सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पांचे झेडएलडी म्हणजे झिरो लिक्विड डिस्चार्जसह उन्नतीकरण, क्षमता वाढविणे, सुमारे 81 किमी सांडपाणी वाहिनी व पुनर्वापर पाईपलाईन उभारणी आदी कामे 2 वर्षात पूर्ण होणार आहेत. या निधीचे वाटप वस्त्रोद्योग विभाग 25%, उद्योग विभाग 50% व पर्यावरण विभाग 25% या प्रमाणात होणार आहे. झेडएलडी प्रकल्पामुळे औद्योगिक वसाहतीतील एकही थेंब पाणी पंचगंगेत मिसळणार नाही. हा प्रकल्प नदीला नवजीवन देऊन औद्योगिक वाढ आणि पर्यावरण संवर्धन यात संतुलन साधेल, असे खासदार माने यांनी सांगितले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.